ठरलं तर मग या मालिकेच्या एकतीस मेच्या भागामध्ये फायनली आता साक्षीची रवानगी जेलमध्ये झालेली आहे. साक्षीच्या विरुद्ध एक दोन नाही तर तब्बल चार पुरावे सादर करत अर्जुनने साक्षीच खुनी आहे हे अखेर कोर्टात सिद्ध केलेलं आहे. एकतीस मेच्या भागामध्ये अर्जुन सांगत असतो, मला कोर्टासमोर एक C C T V फूटेज दाखवण्याचं म्हणजे एक व्हिडिओ दाखवण्याची परवानगी मिळावी. असं म्हटल्यावर ती कोर्टाकडून अर्जुनला व्हिडिओ दाखवण्याची परवानगी मिळते. मग अर्जुन सगळ्यात पहिला पुरावा म्हणजे महिपत आणि साक्षी या दोघांचा तोच व्हिडिओ, जो व्हिडिओ त्यांनी आता खोटं खोटं सगळं क्रिएट करण्यासाठी केलेला असतो, तो व्हिडिओ कोर्टासमोर सादर करतो. त्या व्हिडिओमध्ये साक्षी आता कार घेऊन येत असते आणि महिपत तिला सांगत असतो, अगं झिंगलेली माणसं अशी काही टिकटॉक टिकटॉक करत चालत नाहीत, अगं झिंगलेली माणसं कशी चालतात तशी चाल, सगळं कसं खरं वाटलं पाहिजे आणि हेच सगळं खरं तुला कोर्टात सांगायचं आहे. आत्ता जर का इथे खोटी प्रॅक्टिस नाही केलीस किंवा इथे खोटी रिहर्सल नाही केलीस तर कोर्टासमोर कॉन्फिडेंटली कसं काय बोलू शकशील? यावरती साक्षी म्हणते, अण्णा यापेक्षा जास्त मला नाही जमणार. अण्णा म्हणतात जमवायला लागेल, नाहीतर कोर्टामध्ये तुला उलटसुलट प्रश्न विचारले की तू गडबडशील, म्हणून मी ही तुझी रिहर्सल करून घेतोय. आता मात्र इकडे महिपती डोक्याला हात लावतो. प्रिया विचार करते, अरे बापरे, म्हणजे हा व्हिडिओ अर्जुनला कसा काय मिळाला? इकडे आता कुसुम आणि सायली यांच्या तोंडावरती हसू येतं, तर इकडे साक्षी विचार करते, हा तर व्हिडिओ फक्त माझ्या मोबाईलमध्ये होता, अर्जुनला हा व्हिडिओ कुठून मिळाला? माझ्या फक्त मोबाईलमध्ये असलेला व्हिडिओ अर्जुनपर्यंत पोहोचण्याचं कसं काय? असा विचार करत ती पण गडबडलेली असते. महिपती सांगत असतो, हे बघ, खरं खोटं जे काही कोर्टात बोलायचं ना ते रेटून बोलायचं असतं आणि म्हणूनच तुला तो कॉन्फिडन्स यावा यासाठी हा व्हिडिओ बनवलाय मी. म्हणजे हा व्हिडिओ दहा वेळा बघशील आणि कोर्टामध्ये योग्य त्या प्रश्नांची योग्य ती उत्तर एकसारखीच देशील. आता या गोष्टीची जज साहेब नोंद करून घेतात. आता मात्र साक्षी गडबडते. साक्षी म्हणते, हे सगळं ना हे सगळं फ्रॉड आहे, हा व्हिडिओ ना कुठेतरी मॉर्फ केलाय, माझा आणि अण्णांचा आवाज याच्यामध्ये डब केलाय, हा व्हिडिओ खरा नाहीये, कुणीतरी हा खोटा व्हिडिओ तयार केलाय. असं म्हणत आता इकडे साक्षी तो व्हिडिओच खोटा आहे असं सांगायला लागते. त्यावरती अर्जुन म्हणतो, हा व्हिडिओ खरा आहे की खोटा आहे याचा सुद्धा पुरावा मला कोर्टासमोर सादर करायचा आहे. साक्षी म्हणते, यांनी मुद्दाम मला अडकवण्यासाठी हा प्लॅन केलेला आहे. अर्जुन म्हणतो ठीक आहे. मग अर्जुन आता ज्या मोबाईल, हा मोबाईल ओरिजिनल आहे आणि तो व्हिडिओ म्हणजे जो व्हिडिओ आहे तो ओरिजिनल आहे आणि तो व्हिडिओ कधी शूट केला होता हे कोर्टासमोर आता कागदपत्र सादर करतो. आणि अर्जुन सांगतो, हा व्हिडिओ म्हणजे लास्ट हिअरिंगच्या आधी आणि आता विलासच्या खुनाच्या नंतर या दरम्यानी शूट केलेला आहे, त्यामुळे तो सीन हा बरोबर फिट बसतोय, यांनी रिहर्सल करून घेतली हे सांगण्यासाठी. त्यावरती साक्षी सांगते, मला नाही माहिती तो कधीचा व्हिडिओ आहे ते, तो व्हिडिओ खोटा आहे म्हणजे खोटा आहे, तुम्ही सगळ्यांनी मिळून मला अडकवण्याचा प्लॅन केलेला आहे. यावरती अर्जुन म्हणतो, ठीक आहे, हा व्हिडिओ मी तयार केला का? मी खोटा व्हिडिओ तयार केला तर तुमचा आवाज मी डब केला असेल, पण महिपत शिकरे महिपत शिकरे यांचा आवाज कसा मी डब करेन? यावरती चैतन्य उभा राहतो आणि अर्जुन सुभेदार माझ्या वशिला अखिल व आशिलावरती तुम्ही ना असा खोटा आरोप करू शकत नाही, तुम्ही माझ्या आशिलाला असं अडकवू शकत नाही असं म्हणत तो आता मध्येच उभा राहतो. अर्जुन म्हणतो थांबा, हा व्हिडिओ खरा आहे, हा व्हिडिओ खोटा आहे, याचा सगळा पुरावा मी कोर्टासमोर सादर करणार आहे. चैतन्य गडकरी तुम्ही शांतपणे ऐकून घ्या. मग अर्जुन म्हणतो महिपती शिकरे जेलमध्ये आहे, मग त्याचा आवाज डब करण्यासाठी मी गेलो होतो का जेलमध्ये आणि त्याचा आवाज काढून घेतला का? असं म्हणत हा व्हिडिओ खरा आहे याचं सर्टिफिकेट कोर्टासमोर जज साहेबांच्या समोर सादर केलं जातं. आता इतकं सगळं केल्यावर ती सा- आता साक्षी विचार करते कसं काय मी स्वतः निर्दोष सिद्ध करू, काय करू जेणेकरून मी निर्दोष आहे हे सिद्ध होईल. यावरती मग मात्र अर्जुन म्हणतो अजून तुम्हाला तुमच्या सफाईमध्ये काही बोलायचं आहे, मी हा व्हिडिओ खोटा बनवला आहे हे बोलायचं आहे तर तुम्ही नक्कीच बोलू शकता, पण हा व्हिडिओ खरा आहे. साक्षी म्हणते नाही, मग माझ्या माझ्या साक्षीदाराने दिलेली साक्ष म्हणजे शिवानी जाधवने दिलेली साक्ष, तिने तुम्हाला सगळ्यांना सांगितलंय ना की मी तिकडे होते, ती मला घरी घेऊन गेली, मग ती साक्ष खोटी आहे का? यावरती अर्जुन म्हणतो अच्छा अच्छा तुम्ही साक्ष दिली होतीत नाही का, म्हणजे तुमचा साक्षीदार आला होता नाही का. इकडे सायली म्हणते अगं साक्षी तू कितीही खोटी साक्ष आणि कितीही काही कर, आज तुझं वाचणं खूप मुश्किल आहे. तोपर्यंत अर्जुन म्हणतो अरे बापरे, मी तर त्या शिवानी जाधवला विसरूनच गेलो, तिने जी साक्ष दिली होती बरोबर आहे बरोबर आहे, तिने सांगितलं होतं की तुम्ही खरं बोलताय आणि हे सगळं तिने डोळ्याने पाहिलं होतं, तिने तुम्हाला ऑफर दिली, तिने तुम्हाला त्या ह्याच्यामध्ये पाहिलं, अरे बापरे मी हे कसं विसरू शकतो. यावरती आता मात्र साक्षीला वाटतं चला एक तरी आपला डाव चपखल बसलेला आहे आणि आता ती थोडीशी निर्धास्त होणार. त्यावरती अर्जुन म्हणतो हो तुमचा साक्षीदार सुद्धा खोटा होता हे सुद्धा सिद्ध करण्यासाठी माझ्याकडे कोर्टामध्ये पुरावा आहे असं म्हणत अर्जुनने दुसरा डाव टाकलेला असतो. यावरती साक्षी म्हणते कसला पुरावा, काय पुरावा, माझी साक्षीदार खरी आहे, तुम्ही असं मला अडकवू शकत नाही. अर्जुन म्हणतो ठीक आहे, तुमची साक्षीदार खरी आहे तर त्या साक्षीदाराला कोर्टासमोर बोलवण्याची मी परवानगी मागतो. आणि आता अर्जुन सांगतो मिलॉर्ड माझा पहिला I witness आणि त्याला मला कोर्टासमोर बोलवायची परवानगी मिळावी. फायनली प्रियाला कळतं की अरे बापरे आपण तर याच्यात पूर्णपणे अडकलो, म्हणजे आपण विचार करत होतो की नाही ती शिवानी नसेल, पण माझा अंदाज खराच ठरला की ती शिवानीच आहे. आणि शिवानीला कोर्टात पाहिल्यावरती साक्षी, नागराज आणि प्रिया यांच्या पायाखालची जमीनच हादरते. त्यावरती मग मात्र इकडे नागराज म्हणतो काय ग तुला माहिती होतं का हिच्याबद्दल? यावरती प्रिया आता इकडे प्रिया सांगते हो म्हणजे माहिती होतं पण शंभर टक्के खात्री नव्हती, शंभर टक्के मला खात्री नव्हती की हा तोच आहे म्हणून, ही तीच असेल म्हणून. आता फायनली शिवानी सुर्वे कोर्टामध्ये येऊन उभी राहिलेली असते.
शिवानी सुर्वेला पाहिल्यावरती इकडे साक्षीचे धाबे दणाणतात. साक्षीला पुन्हा एकदा विटनेस बॉक्समधून खाली उतरवलं जातं आणि साक्षीला बसण्याची परवानगी दिली जाते. मग मात्र आता शिवानी जाधव यांची स्टेटमेंट सुरू करण्यात येतं. अर्जुन सांगतो, ह्या शिवानी जाधव यांनीच मागच्या वेळेला साक्ष दिली होती की ज्या वेळेला साक्षी शिकरे दारू प्यायला होत्या त्यावेळेला यांनीच त्यांना ऑफर दिली होती आमच्या घरी चला म्हणून सांगण्याची, आणि त्याच वेळेला साक्षी शिकरे या त्यांच्या घरी जाण्यासाठी नकार दिला, मग त्यांनी लिंबू पाणी आणून दिलं होतं. असं म्हणत शिवानीची मागची साक्ष सगळ्यांना ओळख करून देण्यात येते. मग अर्जुन म्हणतो, मला एक गोष्ट सांगा, तुम्ही साक्षी शिकरे यांना कधीपासून ओळखताय? यावरती शिवानी म्हणते, म्हणजे त्या माझ्या घरी आल्या होत्या, त्या माझ्या घरी आल्या होत्या तेव्हापासून मी त्यांना ओळखते. अर्जुन म्हणतो, हे कसं शक्य आहे? अहो तुम्ही मागच्या वेळेला तर कोर्टामध्ये साक्ष दिली होती की या तुम्हाला त्या मोकळ्या मैदानावरती सापडल्या, मोकळ्या मैदानावरती या सापडल्या, मग त्या दारू प्यायलेल्या होत्या, त्या झिंगलेल्या होत्या, त्यावेळेला तुम्ही त्यांना ऑफर केलं की घरी चला मी तुम्हाला लिंबू पाणी देते, पण त्या आल्या नाहीत, मग तुम्ही त्यांना लिंबू पाणी दिलं, ही साक्ष दिलीत ना. यावरती मग मात्र आता इकडे शिवानी सांगते, नाही मी मागच्या वेळेला खोटं बोलले होते. आता मात्र अर्जुन सगळ्यांच्या समोर सांगतो, पॉइंट टू बी नोटेड, मागच्या वेळची साक्ष यांची खोटी होती, मग तुम्ही ही खोटी साक्ष का बरं दिली होती? असं म्हणत आता इकडे अर्जुन शिवानीला प्रश्न विचारतो. त्यावरती शिवानी सगळा प्रकार सांगायला लागते. शिवानी सांगते, कारण मला धमकी दिली होती, म्हणजे या सगळ्यामध्ये मी मी माझी आई आम्ही दोघंच जण राहतो आणि माझा मामा महिपत शिकरे यांच्याकडे काम करतो. तो महिपत शिकरे यांच्याकडे काम करतो, तर एके दिवशी मला या सगळ्याची ऑफर देण्यात आली आणि मला पैशाच्या बदल्यामध्ये हे करण्यासाठी सांगण्यात आलं. आता मात्र शिवानीने कोर्टासमोर खूप मोठा खुलासा केल्यावरती रविराजांना खूप मोठा धक्काच बसतो. आपण शिवानीची खोटी साक्ष घेतली होती, शिवानीने मागच्या वेळेला जे सांगितलं ते सगळं खोटं होतं हे रविराजांना कळतं आणि आपण मागच्या वेळेला किती मोठा मूर्खपणा केला हे सुद्धा त्यांना समजतं. आणि आता रविराजांना स्वतःचीच लाज वाटते की काहीही घडलं तरी आपण आपण या सगळ्यामध्ये कसं काय हे ऐकून घेतलं होतं, म्हणजे आपण खोटी साक्ष घेतली आणि मधुभाऊंना अडकवलं होतं. तर अर्जुनला सुद्धा आठवतं की शिवानीने जी साक्ष दिली होती ती की मला साक्षी शिकरे ह्या मैदानात भेटल्या, मी त्यांना बघितलं, त्या उलटी करत होत्या, ही सगळी साक्ष शिवानीची खोटी आहे. आता शिवानीने कोर्टासमोर सिद्ध केलेलं असतं. शिवानी सांगते, हो मी खरं सांगते, मी ना या सगळ्यामध्ये या सगळ्यामध्ये खोटं बोलले होते. अर्जुन म्हणतो, काय खोटं बोललं होतात हे तर आम्हाला कळलं पाहिजे आणि का खोटं बोललात हे पण कळलं पाहिजे.
आता हे सगळं चालू असताना मध्ये चैतन्य ऑब्जेक्शन घेतो आणि म्हणतो, मिलॉर्ड हे सगळं खोटं चाललेलं आहे. म्हणजे शिवानी जाधव या मागच्या वेळेला खरं बोलल्या की आत्ता खरं बोलतायत, की मागच्या वेळेला खोटं की आत्ता खोटं, हे सिद्ध अजून व्हायचं आहे. मला असं वाटतंय की अर्जुन सुभेदार हे न यांनी आत्ता शिवानी जाधवला पैसे दिलेत, तिला पैसे देऊन हा सगळा प्रकार मॅनेज करायला ठेवलेला आहे. मला खात्री आहे की शिवानी जाधव हिला आत्ता पैसे वाटण्यात आलेले आहेत. यावरती इकडे आता नागराज म्हणतो, कधीच्या काळी हा चैतन्य बोलला पण काहीतरी बोलला खरा. यावरती प्रिया म्हणते, या चैतन्याने आत्ता जे बोललाय ते कोर्टासमोर ग्राह्य धरू दे. यावरती आता अर्जुन म्हणतो, अहो काय असं करताय तुम्ही चैतन्य गडकरी, त्यांना त्यांची साक्ष पूर्ण तर करू द्या, मग त्या खरे आहेत खोटे आहेत हे सगळं सगळं कोर्टासमोर येणारच आहे आणि त्या खऱ्या आहेत ना हा सुद्धा पुरावा मी कोर्टासमोर आणणार आहे. त्यामुळे जरा चैतन्य गडकरी तुम्ही शांत बसा. इकडे आता कुसुम सांगत असते, काय ग हा चैतन्य का ऑब्जेक्शन घेतोय, नक्की हा आपल्या बाजूनेच आहे ना. सायली म्हणते, थांब कुसुमताई, बघू आपण पुढे काय चाललंय ते. यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो, बोला शिवानी सुर्वे, काय घडलं होतं, तुम्ही खोटं का बोललात, कोणत्या दबावाखाली बोललात, हे सगळं आम्हाला सांगा. इकडे साक्षी नुसती जळफळाट होऊन बसलेली असते. त्यावेळेला शिवानी म्हणते, खरं तर महिपत शिकरेकडे माझा मामा काम करतो, त्यांनी मला एके दिवशी बोलावून घेतलं. मला माझ्या आईच्या ऑपरेशनसाठी पैशाची गरज होती, त्यामुळे मी इकडे तिकडे पैशाची व्यवस्था करत होते. मला वडील नाही आहेत, त्यामुळे मदत करणारा भक्कम हात पाठीशी नसल्यामुळे मीच पैशाची व्यवस्था करत होते. त्यातच मला यांनी बोलवलं आणि तुझ्या आईला किती ऑपरेशनचे पैसे पाहिजेत ती सगळी व्यवस्था आम्ही करू, तू आम्ही सांगतोय तेवढी खोटी साक्ष कोर्टामध्ये दे असं सांगितलं. माझ्या आईला वाचवण्यासाठी माझ्याकडे दुसरा कोणताही पर्याय नव्हता आणि त्याचसाठी मी ही साक्ष द्यायला तयार झाले. असं म्हणत इकडे आता शिवानी सगळं घडलेला प्रकार सांगते आणि त्याच वेळेला साक्षी हादरते. साक्षी म्हणते, खोटं बोलते ही. शिवानी म्हणते, नाही, मी मागच्या वेळेला खोटी साक्ष दिली कारण मला माझ्या आईचं ऑपरेशन करायचं होतं, पण आत्ता आत्ता मला ना कळते की माझ्या खोट्या साक्षीमुळे एका निरपराध माणसाला जर का शिक्षा होणार असेल तर मला ही खोटी साक्ष द्यायची नाहीये. आणि इतकंच नाही, त्यांनी मला धमकवलं की ऑपरेशन तर सोड, पण तुझ्या आईचा जीव घ्यायला पण आम्ही कमी करणार नाही. आता पुन्हा चैतन्य उभा राहतो आणि तो म्हणतो की आत्ता शिवानी जाधव खोटं बोलतायत. ते हा जे म्हणतायत ना की साक्षी शिकरेंनी त्यांना पैसे दिले होते ते खोटं आहे, तर खरं हे आहे की अर्जुन सुभेदार यांनी त्यांना पैसे दिलेत आणि साक्ष फिरवण्यासाठी सांगितलेत. जी मुलगी एक खोटी साक्ष देऊ शकते तिला दोन खोटी साक्ष देण्यासाठी काय अवघड आहे. त्यामुळे मागच्या वेळची साक्ष खोटी असेल तर आत्ताची पण तिची साक्ष खोटी आहे हे सिद्ध मी करू शकतो. असं म्हटल्यावरती इकडे आता प्रियाला जराशी होप्स निर्माण होते की चैतन्य गडकरी हा काहीतरी करू शकतो. त्यावरती अर्जुन म्हणतो, ऐका तरी चैतन्य गडकरी, मी जे सांगतोय ना ते ऐकून घ्या. माझ्याकडे या सगळ्याचा पुरावा आहे आणि तो पुरावा मी कोर्टासमोर सादर करतो आहे की शिवानीची आत्ताची साक्ष खरी आहे. आता इकडे साक्षीला कळत नाही की अजून कोणता पुरावा आहे याच्याकडे. यावरती अर्जुन म्हणतो, बघायचा का तो पुरावा? यावरती रत्न म्हणतो, दाखव की, जर का हे खरं असेल ना तर पुरावा नक्की असेल तुमच्याकडे आणि मला सुद्धा तो पुरावा बघायला आवडेल. मग अर्जुन म्हणतो, कोर्टासमोर मला आता दुसरा व्हिडिओ दाखवण्याची परवानगी मिळावी आणि या व्हिडिओ नंतर शिवानी जाधव ही खरं बोलती आहे आणि मागच्या वेळची तिची साक्ष ही खोटी होती हे सगळं सिद्ध होणार आहे. असं म्हणत अर्जुन आता इकडे व्हिडिओ दुसरा लावतो. दुसरा व्हिडिओ लावल्यावरती त्या व्हिडिओमध्ये शिवानी आणि आता साक्षी यांचं बोलणं रेकॉर्ड झालेलं असतं. शिवानीला साक्षी धमकी देत असते, म्हणजे कसं आहे ना, हे बघ तुझ्या आईचं तुला ऑपरेशन करायचंय की नाही, त्याला हवेत तेवढे पैसे, हॉस्पिटलचा खर्च, नंतरचा खर्च, आधीचा खर्च सगळा द्यायला मी तयार आहे, फक्त कोर्टासमोर तुला हा व्हिडिओ बघून हे असं घडलं आहे हे सांगायचं आहे, बस इतकंच काय ते. असं म्हणत आता मात्र साक्षी तोच व्हिडिओ जो पहिला कोर्टामध्ये लावलेला असतो तो आता शिवानीला दाखवत असते आणि हा व्हिडिओ कोर्टासमोर बघता सगळ्यांना सगळं सत्य समोर येतं की फायनली शिवानीला पैसे देऊन खरेदी करण्यात आलं होतं. त्यानंतर साक्षी सांगत असते, हे बघ म्हणजे आत्ता तू आमच्याकडून पैसे घेऊन ऑपरेशन कर आणि आमचं जर काही ऑफर नाकारलेस ना तर मात्र आईचं ऑपरेशन तर होणार नाहीच आहे, पण मला काकूंसाठी खूप वाईट वाटतंय, कारण माझ्या अण्णांना नाही म्हटलेलं आवडत नाही, मग माझे अण्णा काहीही करू शकतात बरं का. असं म्हणत हा व्हिडिओ कोर्टासमोर आल्यावरती दूध का दूध पाणी का पाणी झालेलं असतं. म्हणजे आता शिवानीला खोटं बोलायचे पैसे दिलेले आहेत हे तर सिद्ध झालेलं आहे, महिपतने खोटा व्हिडिओ बनवलाय हे पण सिद्ध झालंय. म्हणजे त्या रात्री त्या रात्री साक्षी ही त्या ग्राउंडवर गेलीच नव्हती हे अर्ध सत्य सिद्ध झालेलं असतं. साक्षी पुढे सांगत असते, जर का आमची ऑफर नाकारलीस तुझ्या आईच्या जीवावरती बेतेल हे सुद्धा तुला लक्षात आलं पाहिजे. म्हणजे ती आता शिवानीला धमकी देत आहे हे सुद्धा सिद्ध झालेलं असतं. एक एक करत सगळ्या गोष्टी कोर्टासमोर सिद्ध होतात आणि साक्षी पूर्णपणे अडकलेली असते. अर्जुन म्हणतो, कोर्टासमोर पुरावा मी दाखवलेला आहे, म्हणजे शिवानी खरं बोलते हे कोर्टासमोर सिद्ध झालंय आणि साक्षी शिकरे ह्या खोटं बोलतायत, यांनी साक्षीदार खरेदी केला होता हे सुद्धा कोर्टासमोर आता सिद्ध झालेलं आहे. फायनली कोर्टासमोर चार साक्षी दाखवल्या जातात. पहिली साक्षीची साक्ष, दोन व्हिडिओ आणि एक आता शिवानीची साक्ष. चार पुरावे कोर्टासमोर सादर केल्यावरती अर्जुन म्हणतो, हे चार पुराव्यावरून आपल्याला एक गोष्ट लक्षात येत आहे की त्या रात्री यांनी हा सगळा ड्रामा रचला होता त्या तिकडे मोकळ्या ग्राउंडवरती गेला दारू पिऊन हे दाखवण्यासाठी. म्हणजे यातून हे सिद्ध होतं यांना खोटं सिद्ध करण्याची गरज का पडली, कारण त्या रात्री या आश्रमात होत्या. त्यामुळे शंभर टक्के यांनी विलासच्या खुनामध्ये आहेत, विलासच्या खुनामध्ये इन्व्हॉल्व आहेत आणि मधुभाऊ ठाकूर हे पूर्णपणे निर्दोष आहेत. त्यामुळे कोर्टाने या पुराव्यांचा योग्य तो अभ्यास करावा. त्यावेळेला साक्षी तिकडे नव्हती तर साक्षी पूर्णपणे या सगळ्या प्रकरणात अडकलेली आहे आणि ती आश्रमातच होती हे इकडून सिद्ध होतोय आणि त्यामुळे लवकरात लवकर साक्षी शिकरे यांना जेल करण्यात यावी. फायनली पुरावे आलेले असतात साक्षी विरुद्ध चार पुरावे आणि त्याचबरोबर आता मात्र अर्जुनचं एकदम दमदार क्लोजिंग स्टेटमेंट. या सगळ्यामुळे आता मात्र साक्षीला शिक्षा व्हावी या पॉइंटवरती जज साहेब येऊन थांबतात. साक्षीला काय शिक्षा होणार हे मात्र पाहणं रंजक ठरणार.